veer nayak विदर्भातील प्रत्येक बातम्या.
धामणगाव येथील रेल्वे फाटक अठ्ठावीस एप्रिलपर्यंत राहणार बंद, अंडरब्रिजचा मार्ग वापरण्याचे रेल्वे विभागाचे आवाहन. धामणगाव रेल्वे शहराच्या मध्यभागी असलेले मध्य रेल्वेचे फ फाटक क्रमांक चौऱ्याहत्तर आवश्यक मेंटेनन्सच्या कामासाठी बुधवारपासून तब्बल दहा दिवसांसाठी बंद राहणार आहे. तातडीच्या देखभालीच्या कामासाठी नवीन लूप लाईन रेल्वे फाटक बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आल्याची माहिती रेल्वे विभागाकडून चांदूरचे सिनियर सेक्शन इंजिनियर यांनी दिली आहे. त्यामुळे पर्यायी मार्ग म्हणून अंडरब्रिजचा वापर करावा लागत आहे. मध्य रेल्वेमुळे धामणगाव शहर दोन भागात विभागले गेले आहे. धामणगाव रेल्वे येथील गांधी चौकाजवळ रेल्वे फाटक आहे, परंतु मेंटेनन्सच्या कामासाठी हे रेल्वे फाटक अठ्ठावीस एप्रिलपर्यंत बंद राहणार आहे. त्यामुळे पर्यायी मार्ग म्हणून अंडरब्रिजचा वापर करावा लागत आहे. परंतु गौरक्षण ते माहेश्वरी भवन मार्गाची दयनीय अवस्था झाली असून दुचाकी चालवताना चालकास रस्त्यावरील खड्ड्यांमुळे मानसिक त्रास सहन करावा लागत आहे. त्यात अंडरब्रिज खाली एकच बोगदा असल्यानं येणाऱ्या व जाणाऱ्या वाहनांना एकेरी अवा आवागमन करणे अडचणीचं ठरत आहे. या मार्गाच्या नूतनीकरण करण्यासाठी नुकतेच भूमिपूजन सुद्धा झाले, मात्र दोन महिने उलटूनही अद्यापही प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाली नाही.